नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मोखाड्यातील आमला येथील प्रसूत महिला सविता बारात यांना रुग्णवाहिकेतून घरी सोडण्याऐवजी 2 किलोमीटर अंतरावरील जंगलात उतरवणाऱ्या मुजोर रुग्णवाहिका चालकावर अखेर प्रशासनाने निलंबनाची कारवाई केली आहे. या निर्णयाची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. पीडितेचे वडील, नातेवाईक तसेच विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधींनी या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त करत चालकाचे तात्काळ निलंबन करण्याची मागणी केली होती. माध्यमांमध्ये ही बाब झळकल्यानंतर प्रशासनाने तातडीने कारवाई केली. घटना कशी घडली? सविता यांची 19 नोव्हेंबरला जव्हार कुटीर रुग्णालयात प्रसूती झाली. 3 दिवसांच्या उपचारानंतर रुग्णवाहिकेतून त्यांना घरी सोडण्यात येणार होते, परंतु चालक अतिश मुकणे याने त्यांना गावात न नेता गावापासून 2 किलोमीटर अंतरावरील जंगलातच सोडून दिले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. घटनेची गंभीर दखल घेत जव्हार कुटीर रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांनी कर्तव्यात कसूर, निष्काळजीपणा आणि बेजबाबदार वर्तनाच्या आरोपांवरून चालक अतिश मुकणे याला निलंबित केले आहे. पालघरच्या आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. या प्रकरणामुळे पालघर जिल्ह्यातील ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील निष्काळजीपणा आणि गैरव्यवस्था पुन्हा एकदा उघड झाली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की अशा हलगर्जी करणाऱ्या कर्मचाऱ्याविरुद्ध भविष्यातही कठोर आणि तातडीच्या कारवाया व्हायला हव्यात. लोकप्रतिनिधींनी रुग्णालयात तपासणी करावी, नागरिकांची मागणी आहे. या घटनेनंतर नागरिकांनी जोरदार मागणी केली आहे की लोकप्रतिनिधी व राजकीय नेत्यांनी ग्रामीण रुग्णालयांना प्रत्यक्ष भेट देऊन तपासणी करावी. रुग्णवाहिका सेवा, सुविधा, कर्मचारी व्यवस्था आदींची पाहणी करून आरोग्य व्यवस्थेला वेळीच शिस्त लावावी.
आमले तालुका मोखाड्यामधील डिलिव्हरी झालेला पेशंट जो जव्हार कॉटेजमधून डिस्चार्ज झाला होता, खरं तर ॲम्ब्युलन्सने तो घरापर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं, परंतु पेशंटला, मातेला रस्त्याच्या मध्येच सोडल्याचं कळालं आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. यावर योग्य ती चौकशी केली जाईल.
आमले गावातील दुर्दैवी घटना, एका गरोदर बाळंत झालेल्या महिलेला तिच्या अर्भकाला घेऊन 2 किलोमीटर पायी जावं लागलं. ही घटना खरं म्हणजे निंदनीय आहे. मागच्या काळामध्ये मी माझ्या विधानसभा सदस्याच्या काळामध्ये सगळ्याच PHCना आपण फोर्सची क्रुझर गाडी दिली, तिची किंमत जवळपास 12 लाख रुपये आहे.
आणि प्रत्येक ठिकाणी त्याला वाहन व्यवस्था होईल अशी व्यवस्था आपण केली. परंतु सध्याच्या काळामध्ये जो काही शासनाकडे निधीची कमतरता आहे त्यामुळे त्या ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल कमी होतं असं समजलं आहे. ड्रायव्हरने जो काही माणुसकी दाखवली नाही, त्याने जो काही निष्काळजीपणा केला त्याबद्दल ज्यावर कारवाई करण्याला मी सांगितलेलं आहे. परंतु हे जे ड्रायव्हर आहेत यांना परमनंट सरकारने केलेलं नाही. मागच्या अनेक वर्षामध्ये हे ड्रायव्हर त्या ठिकाणी रोजंदारी काम करतात, त्यांना वेळेवर पगार मिळत नाही आणि त्यामुळं त्या मानसिकतेतनं त्या चालकाने त्या महिलेला त्या ठिकाणी रस्त्यामध्ये उतरवून दिलं, हे निंदनीय आहे.
एक प्रकारचा असा विषय होतोय की बुधवारचा दिवस होता, मुलगी गेली ते हॉस्पिटलला खोडाळ्या पेशीला तपासायला, तपासून आले, घरी आल्यानंतर 8:30 9 9:30 वाजेपर्यंत आल्यानंतर मग नंतर ते पोटात दुखायला लागला. पोटात दुखायला लागल्यानंतर आम्ही पेशीला फोन केला आणि अँब्युलन्स वेळात वेळ आम्ही बोलवून घेतली. वेळात वेळ बोलवून घेतल्यानंतर खोडाळ्याला नेऊन पोहोच केला पेशीला. पेशीवरून खोडाळ्याला तपासला, मोखाड्याला नेला, मोखाड्याला ती डिलिव्हरी झाली. बाळाची काहीतरी प्रकृती थोडीशी बिघडली म्हणून जव्हारला पाठवले. जव्हारला ती 4 ते 3 वाजेपर्यंत पोहोचवले त्यांनी. मग जव्हारला ते डॉक्टरनी इलाज बरे करून बाळाची प्रकृती चांगली झाली आणि अँब्युलन्स तिथून पाठवली. अँब्युलन्स पाठवले, मग तिथपर्यंत पाठवली. ती अँब्युलन्स मध्ये पेशंट आला. पेशंट आल्यानंतर त्याने अर्ध्या रस्त्यातच 2 किलोमीटरच्या रस्त्यामध्ये जंगलामध्ये सोडून दिला आणि तिथून तो पेशंट बाळाला घेऊन रस्त्यात चालत चालत आला. तर उद्या सकाळी काही जर कमी जास्त झालं असतं तर किंवा त्याची जबाबदारी कोण घेतली असती, असं हे आमचं म्हणणं आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.